नमस्कार. आज अचानक लाईव्ह आलोय, त्यामुळं प्रत्येकाला वाटलं असेल अचानक का आलोय, परंतु परिस्थिती तुम्हाला आम्हाला समजून सांगण्यासाठी अचानक लाईव्ह येण्याचं काम पडलं. कोणी जर लाईव्ह असेल तर त्यांना कृपया आवाज येतोय का हे सांगावं. आपल्यापैकी जर कोणी लाईव्ह येत असेल, लाईव्ह असेल तर कृपया त्यांना सांगा की आवाज येतोय का, जेणेकरून मला कळेल. कारण आज आपण अचानक लाईव्ह आल्यामुळं थोडंसं गडबडीत लाईव्ह झालं आहे, परंतु ठीक आहे, तुम्हाला हा विषय कळाला पाहिजे होता, तुम्हाला हा मुद्दा माहीत पाहिजे होता, म्हणून आपल्याला अचानक लाईव्ह येण्याचं हे काम पडलेलं आहे. अचानक लाईव्ह येण्याचा मुद्दा हा मागच्या वेळेस जे आपण आंदोलन केलं होतं पीक विम्यासाठीचं, त्या संदर्भात आपण आज अचानक लाईव्ह येतोय आणि तुम्हाला आम्हाला प्रत्येकाला हे लाईव्ह का येतोय हे कळालं पाहिजे. प्रत्येक मुद्दा ना मुद्दा तुमच्यापर्यंत आला पाहिजे, म्हणून आपण मी अचानक लाईव्ह आलो. प प्रथमतः सर्वांची एक माफी व्यक्त करतो, मी सांगून लाईव्ह यायला पाहिजे होतं, परंतु तशी वेळ नव्हती किंवा तेवढा टाईम नव्हता, म्हणून आपण अचानक आज लाईव्ह आलोय आणि त्या कारणास्तव तुमच्या आमच्यापर्यंत आपण पोचायचं काम करतोय. भावांनो, ज्या मुद्द्यावरती मी लाईव्ह येतोय, हा जो मुद्दा आहे वारंवार लाईव्ह येण्याचा, तो आहे पीक विम्याचा मुद्दा. हे बऱ्यापैकी तुमच्या आमच्या प्रत्येकाला माहिती आहे, परंतु नेमकं याच्यात पावलोपावली काय घडतंय हे तुमच्या आमच्या प्रत्येकाला माहीत असलं पाहिजे आणि प्रत्येक शेतकऱ्यापर्यंत ही गोष्ट गेली पाहिजे की आपल्याला हे माहीत आहे आणि याबद्दलची प्रत्येक सूचना ही प्रत्येक शेतकऱ्यापर्यंत गेली पाहिजे तुम्हाला आम्हाला, म्हणून आपण खऱ्या अर्थानं हे वारंवार लाईव्ह येऊन तुमच्यापर्यंत ही माहिती देतोय. आज लाईव्ह येण्याचं कारण काय, तर आपण मागच्या जानेवारी महिन्यात एकवीस तारखेला आपण एक आंदोलन केलं होतं, याची प्रत्येकाला माहिती आहे. त्यामध्ये कंपनीला सुद्धा आपल्याला आपण जिल्हाधिकारी ए सी ओ साहेबांच्या ऑफिसला बसलो होतो, तिथं मीटिंग झाली होती. त्या मीटिंगमध्ये कंपनीचे अधिकारी होते, मॅडम होत्या, सर्वांशी बोलणं झालं होतं. आणि त्यानंतर काय घडलंय किंवा आता कंपनी काय करतंय आणि आपण काय करतोय याचा संवाद आपण खऱ्या अर्थानं तुमच्यापर्यंत मांडतोय. कदाचित कोणी लाईव्ह असेल, आवाज येत असेल तर कमेंट करून सांगून द्या, म्हणजे जेणेकरून मी पुढचं डायरेक्टली सुरू करून देतो तुमच्या आमच्यापर्यंत. आणि तुम्हाला आम्हाला हे माहीत झालं पाहिजे की नेमकं आपल्या पीक विम्याचं काय होतंय, कारण आपला पीक विमा एकतर सोयाबीनला दर नाही येतं हे तुम्हाला आम्हाला माहीत येतं, नाफेडची परिस्थिती तुम्हाला मला माहिती आहे काय चालू आहे ते, तीच परिस्थिती तुरीची येऊन टेकलेली आहे. आणि आता आपल्या हक्काचे पैसे सुद्धा कंपनी आपल्याला लवकर द्यायला तयार नाही आहे. आमच्या हक्काचे पैसे आमच्या शेतकऱ्याला मिळाले पाहिजे, याच्यासाठी खऱ्या अर्थाचा आजचं लाईव्ह आहे भावांनो. नीटपणे प्रत्येक शेतकऱ्यांना पहा आणि प्रत्येक शेतकऱ्यापर्यंत हे लाईव्ह पोहोचू द्यात, ही माझी तुम्हाला सुद्धा सर्वांना विनंती आहे. मी स्टार्ट करतोय ज्या मुद्द्यावर मी तुम्हाला खऱ्या अर्थानं बोलायला उभा राहिलेलो आहे किंवा खऱ्या अर्थानं या मुद्द्यावर तुम्हाला लाईव्ह आलोय अचानकपणे, त्यामुळे त्या मुद्द्याला हात घालतोय आणि त्या मुद्द्यावर स्टार्ट करतोय.
ज्या मुद्द्यासाठी आपण वारंवार लढतोय तो म्हणजे पीकविम्याचा मुद्दा. मागच्या एकवीस जानेवारीला आपण याच्यावर एक आंदोलन केलं होतं. त्या आंदोलनामध्ये पार्श्वभूमी तुम्हाला क्लिअर सांगून देतो. कंपनीचं आपलं बोलणं झालं होतं की आम्ही लेखी स्वरूपामध्ये तुम्हाला काय जे पीकविम्याचे कॅल्क्युलेशन झाले, कारण तेव्हा आपण म्हटलं होतं आमचं जिल्ह्याचं नेमकं कॅल्क्युलेशन किती आहे हे कॅल्क्युलेशन आम्हाला सांगा, आणि हे कॅल्क्युलेशन आपण त्यांना तेव्हा मागितले होते. ते जे कॅल्क्युलेशन आपण मागितले होते ते त्यांनी सांगितलं होतं आम्ही तुम्हाला कॅल्क्युलेशन प्रोव्हाइड करू तीस तारखेला, परंतु ते तीस तारखेला प्रोव्हाइड न करता त्यांचं पत्र आपल्याला तीन तारखेला मिळालेलं आहे. कदाचित तुम्हाला हे पत्र दिसणार नाही स्पष्टपणे, तरी सुद्धा तुम्हाला दाखवण्याचा मी प्रयत्न करतोय. हे जे पत्र आहे हे पत्र आपल्याला काल तीन तारखेला मिळालेलं पत्र आहे भावांनो. या पत्रामध्ये काय काय लिहून दिलेलं आहे कंपनीनं, काय काय सांगितलेलं आहे, हे सर्व डिटेल तुम्हाला मी आज सांगणार आहे. याच्यामधले मुद्दे, याच्यामध्ये मागच्या वर्षीच्या हरभऱ्याच्या शेतकऱ्याला ज्यांना पैसे मिळाले नाही त्यांचा सुद्धा मुद्दा आहे, आणि दोन हजार चोवीसचे जे सोयाबीनचे पैसे आपल्या शेतकऱ्याचे राहिलेले आहेत त्या शेतकऱ्यांचा सुद्धा मुद्दा या पत्रामध्ये आहे. हे पत्र खऱ्या अर्थानं तीस तारखेला द्यायचं होतं, परंतु तीन तारखेला आपल्या हाती आलंय. तीन तारखेला कृषी विभागानं आपल्याला हे पत्र दिलंय आणि चारला आपल्याला हे मिळून गेलेलं आहे. हे पत्र ॲग्रिकल्चर कंपनीनं कृषी विभागाला दिलं आणि कृषी विभागानं आपल्याला प्रोव्हाइड केलेलं पत्र आहे भावांनो. या पत्रामध्ये नेमकं काय आहे हे तुम्हाला आम्हाला समजलं पाहिजे, जेणेकरून आम्ही जे आंदोलन करतोय तुमच्यासाठी याचं नेमकं कारण काय आहे आणि हे आंदोलन जे आपण उभं केलेलं आहे या आंदोलनामध्ये नेमकं आपण कुठल्या आत्ता कुठल्या स्टेजला आहोत या आंदोलनामध्ये हे तुम्हाला आम्हाला कळालं पाहिजे. खऱ्या अर्थानं पत्रातलं वाचून तुम्हाला स्पष्टीकरण सांगतो, म्हणजे जेणेकरून तुम्हाला कळेल. नाहीतर मी पत्र जर पूर्ण एकदम वाचलं तर काही मुद्दे तुम्हाला कळणार नाही. मी मुद्द्यावाईज तुम्हाला समजून सांगण्याचा एक प्रयत्न करतोय. पत्र ॲग्रिकल्चर इन्शुरन्स कंपनीनं दिलंय, प्रति जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी वाशिम म्हणजे ए सी ओ साहेब यांच्या नावानं दिलंय, शहा साहेबांच्या नावानं विषय टाकलाय. श्री दामूअण्णा इंगोले युवक प्रदेशाध्यक्ष स्वाभिमानी शेतकरी संघटना यांच्या निवेदनानंतर, आपल्या निवेदनानंतर यांना हे पत्र इश्यू झालेले आहे. पत्रात ठळक गोष्टी काय लिहिलेल्या आहेत आणि कंपनी खोटी कुठी बोला लागली हे तुम्हाला सविस्तर कळालं पाहिजे. प्रधानमंत्री पीकविमा योजना खरीप दोन हजार चोवीस मध्ये भारतीय कृषी विमा कंपनी मार्फत वाशिम जिल्ह्यात राबविण्यात आली होती. म्हणजे वाशिम जिल्ह्यामध्ये भारतीय कृषी विमा कंपनी आहे, म्हणजे A I C कंप ॲग्रिकल्चर इन्शुरन्स कंपनी आहे, हे त्यानं पहिले लिहिलं. दोन हजार चोवीसला आम्ही हे राबवलं. त्या खाली काय लिहिलं, उपयुक्त संदर्भात पत्राच्या अनुषंगाने आपणास कळविण्यात येते की एकवीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी झालेल्या बैठक बैठकीमध्ये मी वाशिम जिल्हा प्रतिनिधी agriculture insurance company of India म्हणून उपस्थित असून माझ्याद्वारे म्हणजे त्याच्या त्यानं कुठलाही पद्धतीचे क्लेम सेटल झालेले आहेत असं आश्वासन दिलेलं नाही.
ही पहिली बोललेली खोटी गोष्ट आपल्याशी. जर त्यानं तसं आश्वासन दिलंच नसतं तर तो पकडल्या कुठे गेला, त्यानं आपल्याला पत्र दिलं नसतं. त्याचा व्हिडिओ रेकॉर्डिंग सुद्धा आपल्याकडं त्या मीटिंगचा आहे. ते व्हिडिओ रेकॉर्डिंग सुद्धा या ॲग्रिकल्चर कंपनीच्या अधिकाऱ्याला आपण देऊ शकतो, शेतकऱ्याला देऊ शकतो व्हिडिओ रेकॉर्डिंग, की त्यावेळेस तो म्हणला होता आमचे कॅल्क्युलेशन झाले नाही आणि आता म्हणतो आम्ही आमचे कॅल्क्युलेशन झाले, त्याचा डाटा तुम्हाला प्रोव्हाइड करू, असं आम्ही त्या एकवीस तारखेच्या मीटिंगमध्ये कुठेही म्हणलो नाही. हा पहिली कंपनी खोटं बोलायला लागली. दुसरी गोष्ट काय कंपनी, तसेच योजनेच्या तरतुदीनुसार महसूल मंडळ पीक न्याय व नैसर्गिक आपत्ती घटनासहित रँडम सॅम्पल सर्वेक्षणनुसार सरासरी बाधित क्षेत्र असलेल्या सरासरी नुकसानाचे टक्केवारी अंतिम अहवाल हा अठ्ठावीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी जिल्हास्तरीय समितीच्या मान्यतेसाठी सादर केलेला आहे. आता हा मुद्दा नंबर दोन. त्यांनी काय सांगितलं, आपल्याला त्यांनी ते देत नाही बुवा, आम्ही असं काही बोललो नाही असं सांगितलं, पण त्याच्या खालच्या ओळीत सांगितलंय की याच्या मान्यतेसाठी अठ्ठावीस नोव्हेंबरला जिल्हास्तरीय समितीची एक बैठक झाली होती आणि त्या मान्यतेसाठी यांनी तो अहवाल जो आपला रँडम सर्वे झाला त्या रँ ज्या आपण तक्रारी केला याचा अहवाल समितीसमोर ठेवला होता. आता याच्यात प्रश्न आमच्या पुढे दोन आहेत शेतकऱ्यासाठी आणि आमच्याही पुढे दोन प्रश्न आहेत. एक, कंपनी आपल्याला द्यायला नाकार करते, खोटी बोलायला लागली सबसेल. दुसऱ्या बाजूत ती म्हणते की आम्ही हे अहवाल पूर्ण जिल्हास्तरीय समितीपुढे अठ्ठावीस नोव्हेंबर रोजी ठेवले होते, परंतु जिल्हास्तरीय समितीनं ते प्रलंबित ठेवलेले आहेत, म्हणजे जिल्हास्तरीय समितीनं त्याला अद्यापर्यंत मान्यता दिलेली नाही. मग आता आमच्या मनात प्रश्न पडला, जिल्हास्तरीय समिती जर अठ्ठावीस नोव्हेंबरला ॲग्रिकल्चर कंपनी समितीपुढे हे प्रश्न ठेवते किंवा समितीपुढे यांचं कॅल्क्युलेशन ठेवते मान्यतेसाठी, मग अठ्ठावीस नोव्हेंबरपासून आतापर्यंत फेब्रुवारी महिना लागला, आतापर्यंत याले मान्यता का बरं भेटा लागली नाही, हाही प्रश्न आमच्या मनात. बरं, समिती काही शेतकऱ्याची आहे का हो? समितीत काही दामूअण्णा इंगोले आहे का? समितीत ॲग्रिकल्चर अधिकारी येतं ज्यांच्या नावानं तुम्ही पत्र दिलं आम्हाला, जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी समितीत येतं, समिती समितीमध्ये सन्माननीय कलेक्टर मॅडम या समितीचे अध्यक्ष आहेत, आमची त्यांना सुद्धा विनंती. त्याच्यानंतर बाकीचे सर्व अधिकारी, तालुक्याचे अधिकारी, हे सारे लोक त्याच्यामध्ये आहेत आणि ॲग्रिकल्चर इन्शुरन्स कंपनीचा जिल्ह्याचा हेड त्याच्यामध्ये आहे. मग याच्यामध्ये शेतकऱ्याचा काय प्रश्न आहे? शेतकऱ्याच्या अठ्ठावीस नोव्हेंबरला ही कंपनी म्हणते की आम्ही अहवाल दिला जिल्हास्तरीय समितीला, मग जिल्हास्तरीय समिती अठ्ठावीस तारखेपर्यंत जर अहवाल आला असेल यांचा तर मग याच्यावर कारवाई का करत नाही का?
हा आमचा प्रश्न आहे का समितीचा याच्यावर विचार करावा. आमची सन्माननीय जिल्हाधिकारी मॅडम यांना विनंती, मॅडम या कंपनीकडे विचार करा, या कंपनीची ताबडतोब पुन्हा मीटिंग लावा, कारण ही कंपनी तुमच्यावर म्हणजेच त्या समितीवर आरोप करते की समितीनं, हा आम्ही आरोप करत नाही, कंपनी आरोप करायला लागली आणि या लेखी पत्रातून कंपनी आरोप करायला लागली की समिती पुढे आम्ही प्रस्ताव मांडला होता अठ्ठावीस नोव्हेंबरला शेतकऱ्याची मान्यता द्यायला, ती मान्यता कंपनीनं दिली नाही म्हणून आम्ही शेतकऱ्याला पैसे देऊ शकलो नाही, असं स्पष्टपणे कंपनीचं मत आहे. मग आता आमच्या डोक्यात प्रश्न निर्माण होतो की कंपनी कृषी विभागाचं आणि या कंपनीचं काही साटलोट आहे का? एवढ्या स्ट्रिक्टली ऍक्शन करणारं, एवढं आमचं जिल्हाधिकारी मॅडमला विनंती आहे की मॅडम पुन्हा एकदा यांची मीटिंग लावा, पुन्हा हे प्रश्न सॉर्ट आउट करा. आज फेब्रुवारी महिना उगवलाय, या फेब्रुवारी महिन्यात तरी आमच्या शेतकऱ्याचे पैसे आमच्या पदरात पडू देत. आतापर्यंत कंपनी आम्हाला कॅल्क्युलेशन द्यायला तयार नाहीये, एकीकडे म्हणते आम्ही समितीपुढे ठेवले होते, म्हणजे या संप कंपनी आम्हालाही खोटं बोलतंय आणि तुमचंही नाव खोट्या स्वरूपात लिहितंय. ह्या पद्धतीनं आम्हाला त्या कंपनीचं परेशान वाटायला लागलो आम्ही या कंपनीला, आणि या कंपनीला धारेवर धरल्याशिवाय पर्याय काय? जर मग आता तुम्हीच धारेवर धरणार नाही जिल्ह्याचे मायबाप म्हणून, तर मग या जिल्ह्याला शेतकऱ्याला वाली कोण आहे? माझी या कंपनीच्या सर्व सदस्यांना विनंती आहे की एक कंपनी जर तुमच्या विरोधात खोटी बोलायला लागली, आज अडीच लाख शेतकऱ्याचा प्रश्न आहे, आणि जर तुम्ही या कंपनीला एकट्याला धाऱ्यावर धरू शकत नसाल तर मोठी शोकांतिका आणि ती लेखी द्यायला लागली. विशेष सांगायचं म्हणजे ती लेखी सांगते की अठ्ठावीस नोव्हेंबरला आम्ही यांना दिलंय, पण त्यांना हे नाही सांगितलंय की काही याच्यात चुका होत्या का, तुम्ही त्यांना विचारायला पाहिजे, आमचा अधिकार नाहीये, किंवा शेतकरी प्रतिनिधी म्हणून आम्हाला चान्स द्या त्या मिटिंगला, आम्ही बोलू. जर यांना जर तुमच्यावर आरोप करतात तर मग आता अर्थ काय राहिला? ही कंपनी एवढी मस्तीला आली काय की समितीपुढे अहवाल ठेकू ठेवलाय असं ती डायरेक्ट सांगते, समितीनं मंजूर नाही केला म्हणून शेतकऱ्याला पैसे लेट होत आहेत. ही आम्ही म्हणत नाही तर ॲग्रिकल्चर कंपनीचा जिल्ह्याचा हेड म्हणतो, त्यानं हे पत्र इश्यू केलेलं आहे. म्हणजे आम्हाला नाईलाजास्तव या जिल्हास्तरीय समितीवर सुद्धा आरोप करण्याची वेळ या कंपनीनं आणलेली आहे. आमचा मॅडमवर ठामपणे विश्वास आहे, कारण त्यांनी आम्हाला एकदा नाही तर दोनदा शेतकऱ्यासाठी मदत केली, वारंवार करतात. आमचा शहा साहेबावर, जिल्हा कृषी अधीक्षकावर सुद्धा विश्वास आहे. मला माहिती आहे की साहेब तुम्ही अकोल्याचा पीक विमा कसा मिळवून दिला होता, त्या धर्तीवर आज वाशिमच्या साठी तुम्ही ऍक्शन का बरं घेत नाही, हा सुद्धा माझा प्रश्न आहे. म्हणजे नेमकं चाललंय काय? अठ्ठावीस नोव्हेंबर किती दिवस झाले, डिसेंबर, जानेवारी, फेब्रुवारी, तिसरा महिना उगवलाय, शेतकरी परेशान आहे, शेतकऱ्याचे पैसे शेतकऱ्याला मिळवू द्या. माझे हात जोडून नम्रपणे या समितीच्या सर्व सदस्यांना, सन्माननीय अध्यक्ष मॅडमांना विनंती आहे की शेतकऱ्याकडे थोडंसं बघा, वेळ काढा आणि या समितीचा निर्णय द्या आणि या कंपनीला बोला एकदा, ही सुद्धा विनंती आहे. त्याच्यानंतर दोन प्रमुख मुद्दे या कंपनीनं आपल्याला लिहून दिलेले आहेत. याच्यामध्ये कंपनी किती खोटी बोलली आहे स्पष्टपणे शेतकऱ्याला सुद्धा कळेल भावांनो. एक पहिला मुद्दा नंबर एक, जो या वर्षीचा दोन हजार चोवीसचा मुद्दा आहे, प्रधानमंत्री पीक विमा योजना खरीप दोन हजार चोवीस मध्ये प्राप्त झालेल्या पूर्वसूचना, पूर्वसूचना म्हणजे तुम्ही केलेल्या तक्रारी, ह्या ज्या तक्रारी प्राप्त झालेल्या आहेत, संपन्न त्यांच्याकडे मिळालेल्या आहेत. सर्वे सर्वेक्षणास बाधित कृषी सहाय्यक, संबंधित कृषी सहाय्यक, पहा कोणत्याच शेतावर कृषी सहाय्यक आला नाही हे मी दाव्यानं सांगतो आणि शेतकऱ्यांना सुद्धा व्यक्त व्हा, खरंच तुमच्या शेतावर कंपनीनं कृषी सहाय्यक आणला का, याचं उत्तर तुम्ही सुद्धा द्या. तुम्ही शांत बसताय म्हणून अडचणी उभ्या राहतात भावांनो. संबंधित शेतावर कृषी सहाय्यक आला का? समजा एक्स वाय झेड एखादं गाव आहे, वसारी गाव आहे, तिथले सर्वे झाले का, एखादं माझ्या सर्कलचं तिवळी आहे, शिरसाळ, जे कोणतं एक्स वाय झेड गाव आहे त्या गावात जर सर्वे झाले तर कृषी सहाय्यक आला का? कंपनीनं आपल्याला लिहून दिलं की बाबा जेव्हा शेतकऱ्यांना तक्रारी केल्या तेव्हा आम्ही त्यांचे रॅन्डम सर्वेत जे नावं आले शेतकऱ्यांचे त्याच्यामध्ये संबंधित कृषी सहाय्यक तसेच शेतकरी उपस्थित होते आणि डब्ल्यू एस एल प्राप्त झालेल्या पूर्वसूचनेनुसार रॅन्डम पद्धतीने सर्वेक्षण संपन्न झालेले आहे. म्हणजे सर्वेक्षण दोन हजार चोवीस यांनी असं केलं, यांचं म्हणणं आलं कंपनीचं, इतकी प्रामाणिक कंपनी आहे भावांनो की लाज वाटते या कंपनीवर बोलायला सुद्धा. खोटं बोलण्याची लिमिट या कंपनीकडून शिकावं. एकाही शेतकऱ्यांना मला सांगावं ही कंपनी सर्वे करताना एकाही शेतावर कृषी सहाय्यक होतेत का? व्यक्त व्हा तुम्ही सुद्धा. एक कृषी सहाय्यक नव्हता हे मी दाव्यानं तुम्हाला सांगतोय. या कंपनीच्या पोरानं राज्यानं फॉर्म भरून घेतले, ही पद्धत आम्हाला माहिती नाही काय? ह्या रॅन्डम सर्वेमध्ये यांनी राज्यानं फॉर्म भरले, बरं ठीक आहे भरले, हरकत नाही, एकदा आम्ही तेही मान्य केलंय, पण एवढं खोटं बोलायचं असते का? म्हणजे तुम्ही सर्वच नियमात आहे. आमचा शेतकरी बहात्तर तासाच्या वर जर त्याची तक्रार गेली तर तुम्ही तक्रार लवकर घेत नाही, ही पद्धत आहे तुमची. आणि तुमच्यासाठी मात्र सारे नियम काय धाब्यावर बसवले का काय? हे मान्य करणार नाही आम्ही. कुठेही कृषी सहाय्यक आलेला नाही आम्हाला माहिती आहे, पण आमचं म्हणणं त्या भानगडीवर नाही, आमचं म्हणणं स्पष्टपणे तुम्हाला काय तुमची कर-, करायचं ते करा. या कंपनीनं आमचे पैसे आम्हाला शेतकऱ्याला दिले पाहिजे, याच्यासाठी आमची भूमिका आहे भावांनो. त्यांनी स्पष्ट सांगितलंय की या सर्वेक्षणामध्ये कृषी सहाय्यक होते, संबंधित शेतकरी होते आणि सर्व आम्ही रॅन्डम सर्वे पूर्ण सर्व संपन्न झालेले आहेत. क्रमांक मुद्दा नंबर दोन, पहिले हे आपलं पहिलं निपटतो, नंतर दोन नंबरचा मुद्दा तुम्हाला सांगतो. या वर्षी दोन हजार चोवीसचा जो सोयाबीनचा पीक विमा आहे, या दोन हजार चोवीसच्या सोयाबीनच्या पीक विम्यासाठी स्पष्टपणे पहिल्यांदा मुद्दा तुम्हाला समजावून सांगतो. आपण दोन हजार एकवीसला पुन्हा रिपीट सांगतो, आंदोलन केलं होतं जानेवारी दोन हजार एक जानेवारी दोन हजार पंचवीस सॉरी जानेवारी दोन हजार पंचवीसला आंदोलन केलं होतं. त्यानंतर कंपनी म्हणे आम्ही तुम्हाला लेखी देतो. तिनं लेखी असं उलटं दिलं आपल्याला की आम्ही असं कुठलंही आश्वासन दिलं नव्हतं की आम्ही यांना लेखी माहिती प्रोव्हाइड करू कॅल्क्युलेशनची, असं त्यांना आम्हाला स्पष्ट दिलं आणि त्याने आम्हाला तोंडी सांगितलं होतं तिथं, त्याची व्हिडिओ रेकॉर्डिंग आहे. हे एक नंबरचा मुद्दा त्यातला. नंबर दोन, दुसरं त्यांना सांगितलंय की हा जे पूर्ण अहवाल आहे शेतकऱ्यांना पैसे देण्याचा, हा अठ्ठावीस नोव्हेंबरला जिल्हास्तरीय समिती पुढे आम्ही ठेवला होता. अठ्ठावीस नोव्हेंबर म्हणतोय मी, डिसेंबर, जानेवारी, फेब्रुवारी उरलाय, तिसरा महिना लागलाय. अठ्ठावीस तारखेला आम्ही अहवाल ठेवला होता, पण त्या अहवालात आम्हाला यांनी संमती दिली नाही जिल्हास्तरीय समितीनं. मग जिल्हास्तरीय समितीनं तुम्हाला संमती द्यायसाठी आमची समितीला सुद्धा विनंती आहे, जिल्हाधिकारी मॅडमांना सुद्धा विनंती आहे की मॅडम याच्यावर काहीतरी कारवाई करा. काय जे खरं आहे ते आमच्या शेतकऱ्यापुढे सुद्धा येऊ द्या, आम्हाला सुद्धा कळू द्या. कंपनी आम्हाला खोटी बोलते, तुम्हाला खोटी बोलते, बोलते की खोटी बोलायला लागली एवढं तर कन्फर्म आहे. फक्त बोलतंय किती खोटी, आणि शेतकऱ्यालाही कळायला लागलं की सर्वेसाठी कोणताच कृषी सहाय्यक शेतावर आला नाही, हे आम्हाला जगजाहीर माहिती आहे. म्हणजे तुम्ही आम्हाला स्पष्ट खोटेच बोलायला लागले हे आम्हाला स्पष्टपणे माहिती आहे. तरी सुद्धा आम्ही तुम्हाला आमचं कॅल्क्युलेशन सीट आणि आमच्या शेतकऱ्याचे पैसे कधी टाकता याच्याशी आम्हाला घेणे देणे आहे, म्हणून आमचा हा वाद तुमच्याशी आहे भावांनो. नंबर दुसरा मुद्दा जो आहे आपला मुद्दा क्रमांक दोन, जो दोन मागच्या वर्षी दोन हजार तेवीस चोवीसच्या हरभऱ्याचे जे पैसे शेतकऱ्यांचे राहिलेले आहेत त्याच्यामध्ये कंपनीनं उत्तर काय दिले? प्रधानमंत्री पीक योजना खरीप दोन हजार तेवीस व रबी दोन हजार चोवीस हंगामात क्लस्टर नंबर सात मध्ये बुलढाणा, नंदुरबार, सांगली आणि वाशिम, क्लस्टर नंबर सात मध्ये हे चार जिल्हे होते, बुलढाणा, नंदुरबार, सांगली, वाशिम. मंजूर झालेल्या एक एकूण नुकसान भरपाई ही एकूण प्राप्त प्रीमियम अकरा पर्सेंट पेक्षा जास्त आहे. म्हणजे जे ऐंशी बटा एकशे दहा यांचा जो फॉर्म्युला आहे, यांचं असं मत आहे की ऐंशी बटा एकशे दहा म्हणजे ऐंशी टक्के कमीत कमी आणि एकशे दहा टक्के जास्तीत जास्त प्रीमियम आम्ही लोकांना पैसे देणार आहोत, त्याच्यापेक्षा दहा टक्के आमचं जास्त व्हायला लागलं. म्हणून मॉ ही जी दहा अकरा टक्के रक्कम आहे, सॉरी अकरा टक्के रक्कम आहे, ही अकरा टक्के रक्कम आमची दायित्व म्हणून राज्य शासनाकडे बाकी आहे असं यांचं म्हणणं आहे. आता ठीक आहे, ही रक्कम जर तुमची राज्य शासनाकडे कंपनीची बाकी आहे, मग राज्य शासनाकडे तुम्ही फॉलोअप केला किती? आम्हालाही कळू द्या ना, का राज्य शासनानं तुम कंपनीला पैसे दिले, कंपनीनं वरच्यावर खाल्ले आणि आम्हाला उडवा उडवीचे उत्तर द्यायला लागले तुम्ही, राज्य शासनाकडे पैसे बाकी. राज्य शासनाकडे बाकी आहेत, तुम्ही फॉलोअप काय केला? याचं उत्तर कोण देणार आहे? म्हणजे उडवा उडवीचे उत्तर द्यायचे काय की फॉलोअप केला, हे केलं, ते केलं आणि राहिला विषय राज्य शासनाकडे पैसे बाकी आहेत. तर मी आज सर्व शेतकऱ्याला सांगतो, येत्या काही दिवसात आपण सन्मान्य राज्याचे कृषी मंत्री कोकाटे साहेबांची सुद्धा या विषयावर भेट घेणार आहोत. कारण आपल्या जिल्ह्याचे पैसे जे मागच्या वर्षी जे हरभऱ्याच्या शेतकऱ्यांचे राहिलेले आहेत, काही सोयाबीनच्या शेतकऱ्याचे राहिले असतील, हरभऱ्याचे जवळपास आहेत, त्या सर्व शेतकऱ्यांसाठी आपण उद्याच्या येणाऱ्या काही दिवसात, आज तारीख नाही सांगू शकत कारण त्यांच्या वेळेनुसार मला तारीख घ्यावं लागेल त्यांची भावांनो, त्यामुळे आपण कृषी मंत्र्यांना सुद्धा या विषयावर भेटणार आहोत. दुसरी गोष्ट, आपले पैसे जर कृषी मंत्र्याकडे दायित्व बाकी असेल तर ते मिळविण्यासाठी आपण पुरी ताकद लावणार आहोत. परंतु मुद्दा असा आहे की मागच्या वर्षी दोन हजार चोवीसच्या तेवीस चोवीसच्या हंगामासाठी या कंपनीनं कृषी विभागाकडे काय पत्रव्यवहार केला हे तरी माहीत असावं.
का यांना पैसे मिळाले आणि यांनी गुपचूप खाऊन घेतले? हाही प्रश्न आमच्या मनात भावांनो निर्माण आहे आता की दोन हजार तेवीस चोवीस कडे कोणी पाहणार नाहीये आणि आता मागच्या वर्षीचे पैसे कोण मागणार आहे आपल्याला, आणि गेले ते गेले, आता हे बाकीचे आपलेच आहे सब माल डबे में. असं या कंपनीला आम्ही होऊ देणार नाही. आम्हाला या कंपनीला पैसे मागच्या वर्षीचे सुद्धा हरभऱ्याच्या राहिलेल्या शेतकऱ्याचे द्यावंच लागतील, हे मात्र निश्चित ठणकावून मी सांगतोय. आणि त्यासाठी सन्मान्य राज्याचे कृषी मंत्री यांची सुद्धा आपण भेट घेणार आहोत, हे मात्र नक्की तुम्हाला सांगतोय. या विषयावर भेट घेणं गरजेचं आहे आणि आपण त्यांना मागणी करणार आहोत की मला बाकी जिल्ह्याचं काय नाही, पण माझ्या जिल्ह्याचे पैसे, माझ्या शेतकऱ्याचे पैसे क्लस्टर नंबर सात मधले जर अकरा टक्के पैसे तुमच्याकडे बाकी असतील तर आमच्या शेतकऱ्याचे पैसे ताबडतोब द्या मागच्या वर्षीचे. ही सुद्धा मागणी आपण सन्मान्य कृषी मंत्र्याकडे करणार आहोत. संबंधित पत्राचा आराखडा असा आहे भावांनो या की या कंपनीला आपण मागतोय काय, तर मागच्या वर्षीचे पैसे, हिचं स्पष्ट मागच्या वर्षी हात झटकले की हे पैसे राज्य शासनाकडे आमचे बाकी आहे म्हणते. आपण राज्य शासनासाठी सन्मान्य कृषी मंत्री महोदयांना भेटू, तो एकदा आपणही प्रयत्न करू, आपल्याही प्रयत्नावर आपण त्याची ताकद लावू. पण या कंपनीनं नेमकं दोन हजार चोवीस पासून केलं काय? का निवडणुकीच्या काळाच्या अगोदर यांना पैसे आले आणि यांनीच खाऊन घेतले? हाही प्रश्न आमच्या डोक्यात आहे. आमचा शेतकरी बाप बोलत नाही म्हणजे अडाणी नाहीये शंभर टक्के. आमचा बाप काही गोष्टीचे संयम ठेवतो, शांत आहे, म्हणजे एवढं गुण तुम्ही फायदा घेऊ नका की मागच्या वर्षीचे पैसे डायरेक्ट शूटआउट खाऊनच टाकायचे. अकरा टक्के पैसे म्हणजे काही जोक होत नाही. ह्या पैशाचे पैसे तुम्हाला द्यावंच लागतील. एकतर तुम्ही खाल्ले असतील त्याचा आम्हाला पुरावा द्या की तुम्हाला मिळाले नाही, तुम्ही काय पत्रव्यवहार राज्य शासनासोबत केले तेव्हापासूनचे, त्याचे पुरावे आम्हाला या कंपनीला द्यावं लागतील. आणि हे पुरावे देण्यासाठी माझी सन्मान्य जिल्हास्तरीय समितीला विनंती, त्या समितीत जे जे सदस्य आहेत त्या सर्वांना विनंती, भावांनो हे मांडावं लागल. आज आपण या शेतकऱ्याचं प्रतिनिधित्व तिथं करतोय. या समितीमध्ये मोठमोठे अधिकारी लोक आहे. या अधिकारी सर्वांना माझी हात जोडून नम्रपणे विनंती आहे की शेतकरी बापाचे अठ्ठावीस नोव्हेंबरला जी मीटिंग झाली होती त्यात नेमकं काय घडलंय, ह्यो कंपनी चुकीचा आम्हाला सांगतंय का, आपल्याला खरंच त्यांनी अहवाल दिलेला आहे ना आपण मंजूर केला नाही, किंवा मंजुरीत काय त्रुटी भानगडी झालेल्या आहेत भावांनो, हे सुद्धा या जिल्ह्याला या शेतकऱ्यांना माहीत झालं पाहिजे. आमचं भविष्य हे जिल्हास्तरीय समितीच्या हात हाती आहे भावांनो. आणि जिल्हास्तरीय समितीचे अध्यक्ष सन्मान्य कलेक्टर मॅडम येतं, आपण उद्या परवाला त्यांची सुद्धा भेट घेणार आहोत. मॅडमपाशी हा विषय सविस्तररित्या मांडणार आहोत की कंपनी आपल्याला भुलवतंय, कंपनी आपल्या विरोधात वेगळाच प्लॅन रचायचा विचार करतंय, कंपनीला पैसे द्यावंच लागतील. ही कंपनी काय नखरे करते, या कंपनीकडे फॉर्म सुद्धा नसतील, ही परिस्थिती या कंपनीची आहे. आणि कागदावर सांगते आम्ही सर्वे या पद्धतीने केले, कृषी सहाय्यक आणले, शेतकरी आणले, कितपत कोण कोण आणले तुम्ही हे आम्हाला चांगल्या पद्धतीने माहिती आहे. सांगण्याचा अर्थ एवढाच आहे भावांनो, चिंता करू नका, पीकविमा आपण मिळवूनच घेऊ, पण तुम्ही सुद्धा तयार राहा. ज्या ज्या शेतकऱ्यांनी तक्रारी केलेल्या आहेत त्या प्रत्येक शेतकऱ्यांना ती तक्रार आमच्याकडे प्रोव्हाइड करा, त्याचा डॉकेट I D number आमच्याकडे प्रोव्हाइड करा आणि एक फॉर्म, एक अर्ज एक आम्ही तुमचं संमतीपत्र लिहून घेतोय, जेणेकरून उद्या आपल्याला या कंपनीनं जर नखरे केले तर ही कंपनी कोर्टात सुद्धा आपल्याला खेचता आली पाहिजे. त्यासाठी आम्हाला तुमचं संमतीपत्र असणं आवश्यक आहे, कारण पीक विम्याची पावती तुमच्याकडे आहे भरल्याची आणि डॉकेट नंबर सुद्धा तुमच्याकडे आहे. त्यामुळे तुमची सुद्धा सहकार्य शेतकरी भावाचं याच्यात आम्हाला लागणार आहे. माझी हात जोडून सर्व शेतकरी भावांना विनंती आहे, हा मुद्दा तुम्हाला समजलाच असेल, नसेल समजला तर रिपीट व्हिडिओ आम्ही जेवढं स्पष्ट सांगता येते तेवढा स्पष्ट सांगण्याचा प्रयत्न भावांना याच्यामध्ये केलेला आहे. तुमच्या काही समस्या जरी असतील तरी तुम्ही बिनधास्त सांगितलं तरी काही हरकत पडणार नाही. तुमच्या डोक्यात काही असेल या कंपनी विरोधात, कंपनी विरोधात जर कोणते पुरावे तुमच्याकडे असतील तरी आम्हाला प्रोव्हाइड करा, ही सुद्धा तुम्हाला विनंती करतो. अन्यथा आपला लढा चालू आहे. प्रत्येक शेतकऱ्यांनी, मी तर म्हणतो अडीचले अडीच लाख शेतकऱ्यांनी अर्ज करा. अडीचले अडीच लाख शेतकऱ्यांनी, मागच्या एका इंटरव्ह्यूमध्ये मी वकील साहेब आणले होते जे जिंकले होते केस, अडीचले अडीच लाख शेतकऱ्यांनी तक्रारी करा, कंपनी कशी आयरी येत नाही ते पाहू. महाराष्ट्राला माहीत पडेल की वाशिम जिल्ह्यातले सर्व शेतकऱ्यांनी पीक विम्याचा कंपनी यांना त्रास देत आहे म्हणून सर्वांनी तक्रारी केलेल्या आहेत म्हणून, आणि सर्वजण कोर्टात गेलेत. आपल्याला ते जायचंय भावांनो, वेळ प्रसंग पडला तर, म्हणून तुमचं संमतीपत्र हे आम्हाला प्रोव्हाइड करा. संमतीपत्र जे लिहायचं तुम्हाला ते लिंकच्या खाली तुम्हाला आम्ही तसं संमतीपत्र प्रोव्हाइड करून देणार आहे, त्यात काही जास्त लागत नाही. डॉकेट I D number आणि तुमची पावती ह्या दोन गोष्टी लागतात आणि तो भरणंही सोपा आहे, काही मोठी गोष्ट नाही तो भरायला. म्हणून माझी तुम्हाला हात जोडून नम्रपणे विनंती आहे की या पीक विम्याच्या लढाईत ताकदीनं साथ द्या. आपला हक्काचा पैसा गेला नाही पाहिजे आणि मागच्या वर्षीचा सुद्धा पैसा आपण वसूल करणार आहोत. या संदर्भात आपण लवकरच राज्याचे कृषी मंत्री सन्मान्य कोकाटे साहेब यांची भेट घेणार आहोत. एवढं सांगतो, थांबतो, धन्यवाद, thank you. काही अडचणी असतील तर निश्चित दामूअण्णा चोवीस तास तुमच्यासाठी हजर आहे, एवढा मात्र शब्द देतो, थांबतो, ओके.